नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण राज्य राखीव पोलीस बल यांचं तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे, तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. विषय आहे राज्य राखीव पोलीस बलाची नवप्रविष्ट पोलीस शिपाई यांचे मूलभूत प्रशिक्षण जे आहे सत्र बहात्तर सुरू करण्याबाबतचे जे आदेश आलेले आहेत त्याच्या संदर्भातला आलेला हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर राज्य राखीव पोलीस दलातील एकतीस सात दोन हजार पंचवीस रोजीपर्यंतच्या गटमुख्यालयात हजर करण्यात आलेले नवप्रविष्ट पोलीस शिपाई यांचे मूलभूत प्रशिक्षण सत्र सत बहात्तर हे दिनांक पाच आठ दोन हजार पंचवीस रोजीपासून प्राचार्य राज्य राखीव पोलीस बल प्रशिक्षण केंद्र नानवीज दौंड येथे सुरू करण्यात येत आहे. तर त्याच्या संदर्भातलं हे संपूर्ण अपडेट आहे. तर तुम्ही बघू शकता, राज्य राखीव पोलीस बलातील जे नवनियुक्त पोलीस शिपाई हे जे आहेत यांच्या संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. याचं पी डी एफ जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात यावर उपलब्ध करून दिलेलं आहे. त्याच्यानंतर नुसार जे आहे गट क्रमांक पुणेचे सहासष्ट, गट क्रमांक दोन पुणे सव्वीस, गट क्रमांक तीन जालना छत्तीस, गट क्रमांक चार नागपूर चौदा, दौंड गट क्रमांक पाच जे आहे दौंड आहे तीस, गट क्रमांक सहा धुळे सात, गट क्रमांक आठ मुंबई बा ब्याऐंशी, गट क्रमांक नऊ अमरावती तेरा, गट क्रमांक दहा सोलापूर वीस, गट क्रमांक अकरा नवी मुंबई दोन, गट क्रमांक बारा हिंगोली चोवीस, गट क्रमांक तेरा वडसा चार, त्यानंतर गट क्रमांक एक छत्रपती संभाजीनगर दहा, त्यानंतर गट क्रमांक पंधरा गोंदियासाठीचा आहे सहा जागेंचं, त्यानंतर कोल्हापूर आहे तेवीस जागा, चंद्रपूर आठ, कटोला तीन आणि कुसडगाव यांचं दोन असे तीनशे सत्त्याऐंशी नवनि नवप्रविष्ट पोलीस शिपाई यांच्या प्रशिक्षणासंदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. राज्य राखीव पोलीस बल यांचं तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आलेलं हे महत्त्वाचं अपडेटचा व्हिडिओ जे आहे ते मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तुम्हाला सोबत काय जाय घेऊन जायचं आहे त्याची यादी देण्यात आलेली आहे. याच्यासोबतच तुम्हाला पैसे किती घेऊन जायचे आहे, त्यासोबत घेऊन जायच्या ज्या वस्तू आहेत त्याची, आणि त्यासोबतच तुम्हाला कधीपर्यंत तुम्हाला हजर राहायचं याची संपूर्ण माहिती, कुठे हजर राहायचं याची संपूर्ण माहिती याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. तर याचं पी डी एफ जे आहे ते मी आपला टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे. तिथून तुम्ही चेकआउट नक्की करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.